आशिष, जे आपण श्रावण महिन्यामध्ये किंवा इतर दर सोमवारी वगैरे महादेवाच्या मंदिरामध्ये आरती म्हणत असतो, महादेवाची आरती, तर महादेवाची आरती माहिती आहे तुम्हाला?
हो ना, लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा.
हां, पण ती आरती कुणी लिहिली माहिती आहे तुम्हाला?
रामदास स्वामी.
हां, समर्थ रामदास स्वामी लिहिली, पण कुठं लिहिली माहिती आहे तुम्हाला?
समर्थ राम. नाही, ते नाही माहिती कुठे.
हां, तर ती ज्या ठिकाणी लिहिली त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत आणि आपण सगळ्यांना दाखवूयात की काय होतं आहे की आपल्या जो ऐतिहासिक मोठा वारसा आहे, अनेक हजारो लाखो जण या त्या रस्त्याने जात असतात, पण त्यांना माहिती नाही आहे की नक्की कुठे आहे ते मंदिर कुठे आहे. लवथळेश्वराचं मंदिर आहे, त्या जेजुरीच्या पायथ्याला लवथळेश्वराचं मंदिर आहे. त्या लवथळेश्वराच्या मंदिरात बसून समर्थ रामदास स्वामींनी लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंटकाळा म्हणजे ही शंकराची आरती लिहिली आणि ती अतिशय सुप्रसिद्धी झाली महाराष्ट्रामध्ये. चला जर आपण त्या तुम्हाला पण दाखवतो लवथळेश्वराचं मंदिर.
लवथवती.
आता आपण जेजुरीच्या जवळ आलो, जवळपास म्हणजे अगदी 1 किलोमीटरच्या अंतरावरती जेजुरी आहे. जेजुरीचा गड दिसतो इकडं. आणि आत्ता आपण निघालो आहे ते लवथळेश्वराचं मंदिर, या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी
जीर्णोद्धाराचं काम चालू आहे.
आता आपण आलो आहे लवथळेश्वर मंदिराकडे. हेच ते लवथळेश्वराचं मंदिर.
लवथळेश्वर मंदिर.
म्हणजे आत्तापर्यंत हे मंदिर फार म्हणजे अपरिचित होतं आणि थोड्याच लोकांना माहिती होतं की हे मंदिर आहे म्हणून. तर हे जे मंदिर आहे आता जीर्णोद्धाराचं काम चालू आहे सध्या. लवथळेश्वराचं मंदिर. असे आतमध्ये आहे,
हनुमंतरायाची मूर्ती आहे.
मग जमिनीवरती नाही आहे, जमिनीच्या खाली हे मंदिर आहे. असा आपण प्रवेश करू शकतो.
दरवाजा बघा कसं आहे.
असे जुने पुरातन मंदिर, दिवा पडला इथं. सध्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. असं गणपती आहे समोर,
नंदी,
तर काम चालू आहे.
नंदी पण एकदम सुबक आहे.
अच्छा, मग दर्शनासाठी नाही आहे आता, बाहेरून दर्शन घ्या आशिष.
वो निकल जाएगा, अभी सूखेगा ना तो निकाल देंगे.
आता सध्या आम्ही बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, हे सर्वांना माहिती व्हावं. मला लवथळेश्वराचं मंदिर आम्ही दाखवलं अशा पद्धतीने. हे जमिनीवरती नाही आहे, हे जे आहे रस्त्याच्या लगत जेजुरीच्या जवळच आहे बघा, जेजुरीच्या खालीच आहे, पायथ्यालाच, रस्त्याच्या लगतच आहे, पण असं वरती दिसणार नाही तुम्हाला, असं खाली जमिनीत हे मंदिर आहे. आता हे जमिनीचं खालचं मंदिर जे आहे त्याचा जीर्णोद्धार होतोय आणि ते कदाचित वरती पण घेतलं जाणार आहे.
वरती कळश करणार होतो. इथं रामदास स्वामींनी ती आरती लिहिली का?
हो, इथंच बसून ते या मंदिरामध्ये बसूनच ती लवथळेश्वराची आरती, म्हणजे जी महादेवाची आरती आपण म्हणतो आता, लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, ती आरती इथंच लिहिली.
लवथवती माळा,
तर ते हेच लवथळेश्वराचं मंदिर आहे. चल.